भारत पौर्णिमेनिमित्त भंडारकवट्याचे ग्रामदैवत महाशिवयोगी श्री महासिद्ध देवाच्या यात्रेला येणाऱ्या भाविकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक माननीय श्री सुरेशजी हसापुरे, मित्रमंडळ भंडारकवठे.
धोरण आणलं म्हणून आमच्या महिलांना संधी मिळाली. 50% स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये आरक्षण साहेबांच्या धोरणामुळे मिळालं. रुपाली चाकणकरांना माझा जाहीर सवाल आहे, रुपाली ताई, तुम्ही ज्या महिला आयोगाचे अध्यक्ष आहात ते महिला आयोग आमच्या पवार साहेबांनी स्थापन केलेले आहे. एवढी तरी थोडं तरी कुठेतरी आठवण ठेवा. बांधवांना माझा सवाल आहे, एक झाड असतं झाड, एका झाडावर जर दुसरं झाड उगवलं तर त्याला काय म्हणतात? परत एकदा विचारतो, मला आवाज नाही आला तुमचा. एका झाडावर जर दुसरं झाड उगवलं तर त्या दुसऱ्या झाडाला काय म्हणतात? आ पार्थ पवारला मावळमध्ये उभं करा, निवडून आणा. पण ते नाही, तुम्ही अजून तुम्हाला मतदारसंघात मिळतोय का नाही शंका आहे. आणि इकडे अमोल कोल्ह्यांच्या विरुद्ध जर तुम्ही म्हणला की मी आणि वळसे पाटलांनी ताकद लावली म्हणून अमोल कोल्हे निवडून आले, अहो दादा, मग वळसे पाटलांनाच इथं उभं करा ना लोकसभेला, करा ना उभं, होऊन जाऊ द्या बारी. कुणाचा गाडा 11 सेकंदात जातोय बघू, होऊन जाऊ द्या बारी. पण नाही करणार तुम्ही, तुमच्यात हिंमत नाही ती. तुम्ही आत्मविश्वास हरवलेले सगळे नेते आहात. तुम्ही केवळ ईडी मुळे तिकडे गेलेला आहात, ईडी मुळे. कुणी इथं शाजूक नाही तुमच्यातला. जेलमध्ये जायच्या आधी तुम्ही भाजप बरोबर गेला, तुम्ही कुणी शाजूक नाहीत, कुणी शाजूक नाहीत, स्वच्छ नाहीत. जे स्वच्छ होते ते लढाईची तयारी ठेवली. रोहित दादा पवार असतील, सुप्रियाताई असतील, अमोल कोल्हे असतील, असे अनेक लोक, जयंत पाटील साहेब असतील, जे जे साहेबांच्या बरोबर राहिले तुमच्यासारखे सामान्य लोक, हे कुठेही मिंदे नाहीत, कुठं लबाडी केली नाही, कुठं भ्रष्टाचारात अडकले नाही, यांना कोणाला नोटीची ईडीची नोटीस आली तरी घाबरले नाही. अनिल देशमुख सारखा नेता जेलमध्ये जाऊन आला पण नैतिकता सोडली नाही, पवार साहेबांना सोडलं नाही. दादा, तुमचं जर पवार साहेबांच्या प्रेम होतं, तुम्ही म्हणत होता ना विठ्ठले, छगन भुजबळ म्हणत होते आमचा विठ्ठले विठ्ठला पाया पडतो, हे भुजबळ साहेब म्हणत होते. भुजबळ साहेब तुमचा विठ्ठल. पवार साहेबांनी आयुष्यभर सर्व धर्म समभावाचा विचार जोपासला, पुरोगामित्वाचा विचार जोपासला. आज देवेंद्र फडणवीस आज कुर्ल्यामध्ये भाषण करत होते. आज देवेंद्र फडणवीसांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं अनावरण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बनवताय म्हणजे याचा अर्थ तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची अडचण झालेली आहे. शिवाजी महाराजांना एकदा देव बनवलं की तुमचं काम संपलं. देव बनवलं म्हणजे आरती करायला मोकळं झालं. शिवाजी महाराजांच्या विचाराची तुम्हाला घेणं देणं नाही, शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचं तुम्हाला देणं घेणं नाही. शिवाजी महाराजांसारखं वागायचं, आचरण करायचं म्हणजे तुम्हाला जमणार नाही, म्हणून तुम्ही त्यांना देव बनवण्याच्या प्रयत्नात आहात. मंदिर बनवून त्यांना एका मंदिरात बसवायचा प्रयत्न तुम्ही करतात.
देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, सगळ्यांना, एकनाथ शिंदे असतील, त्यांना माझा जाहीर सवाल आहे. अरे ज्यांनी ज्या जिजाऊ मातेची बदनामी केली त्यांना तुम्ही महाराष्ट्र भूषण का दिला? छत्रपती शिवाजी राजांना ज्यांनी ज्यांनी वारंवार बदनामी केली त्या सगळ्यांना तुमच्या जवळ का घेता? जे जे घोटाळे करतात, भ्रष्टाचार करतात त्यांना तुमच्या पक्षात आले की तुम्ही क्लीन देता, क्लीन चिट देता, स्वच्छ करता. माझा सवाल आहे, प्रधानमंत्री या देशाचे, त्यांनी भोपाळच्या सभेमध्ये आरोप केला होता की 70,000 कोटीचा घोटाळा झाला. 4 दिवसापूर्वी अगोदर आरोप केला देशाच्या प्रधानमंत्र्यांनी भोपाळमध्ये, आणि 4च दिवसांनी हे सगळे तिकडे गेले आणि शपथविधी घेतला. काय घडलं असं? मग आता आमचा भारतीय जनता पार्टीला सवाल आहे, देवेंद्र फडणवीसांना सवाल आहे, पंतप्रधानांना सवाल आहे, तुम्ही जे भोपाळच्या सभेमध्ये जो आरोप केला तो आरोप खोटा होता की खरा होता एकदा सांगा देशाला. खोटा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची माफी मागा, आणि जर खरा असेल तर तुमची ईडी सीबीआय गप्प कशी काय बसली? जर तो तुमचा आरोप खरा होता तर ईडी सीबीआय गप्प कशी काय? ज्या रोहितदादा पवारांनी काहीच केलं नव्हतं त्यांची 2-2 वेळा 12-12 तास तुम्ही चौकशी करता, आणि ज्यांनी राज्य सहकारी बँकेमध्ये घोटाळा केला म्हणून प्रधानमंत्री आरोप करतात का युपी झाला का? आता मित्रांनो, युपी बिहारला बदनाम करू नका. युपी बिहारपेक्षा महाराष्ट्राची परिस्थिती अतिशय वाईट आहे, हे मी नाही सांगत, देशाचा क्राईम रेट सांगतो. देशाच्या क्राईम रेटनुसार महाराष्ट्र हा क्राईम मध्ये 1 नंबरला आहे. आता गुन्हेगारी वाढलेली आहे, कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. आमच्या आर आर आबांनी काही अजितदादा मित्रमंडळाला माझा जाहीर सवाल आहे, जाहीर सांगणं आहे, जर तुम्ही विकासाची काही कामं झाली म्हणून सांगत असाल दादा, तुम्ही 6 वाजता उठतो, रोज पहाटे उठतो म्हणून सांगता, तुम्ही सकाळी उठून कोणाला भेटता? सामान्य शेतकऱ्यांना भेटता का दादा? कष्टकऱ्यांना भेटता का? कोणाला भेटता 6 वाजता उठून दादा तुम्ही? कॉन्ट्रॅक्टर लोकांनाच भेटता ना. सकाळी साखर कारखानदारीचा आढावाच घेता ना, कारखान्यात किती सागर आणि काय बाजार झालाय. अहो दादा, या ठिकाणी तुम्ही जेव्हा बोलता तेव्हा तुम्ही सगळी नैतिकता विसरलेली आहात. या ठिकाणी आदरणीय आपले नेते पवार साहेबांचं आगमन या ठिकाणी.